नमस्कार, मी निकिता पिंगळे आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. आज आपण पारंपरिक पद्धतीने चण्याच्या डाळीचे वडे करून त्याची भाजी बनवणार आहोत. तर त्याला chubukvadebhaji बोलतात आमच्याकडे. तर आता ही डाळ आहे ना, मी एक वाटी घेतलेली आहे आणि ह्या पाण्यामध्ये भिजायला घालायची आहे. तर 2-3 तास ही डाळ भिजून द्यायची आणि नंतर ही बारीक करून घ्यायची. आणि वाटणासाठी अर्धी वाटी मी खोबरे घेतलेलं आहे सुकं, एक कांदा घेतलेला आहे, लसूण, अद्रक आणि ह्या काड्या मी वाटून घेणार आहे आणि कोथिंबीर फोडणीसाठी आणि कढीपत्ता. एक कांदा आणि हे खोबरं ना असं मी भाजून घेणार आहे गॅसवरती. पूर्वी हे असं चुलीमध्ये भाजायचे, आता आपल्याकडे इथे चूल नाही आहे त्यामुळे गॅसवरती भाजत आहे. कांदा पण चांगला भाजून घ्यायचा आणि खोबरं पण चांगलं भाजून घ्यायचं आहे. हे बघा, हे असे मी नंतर कापले आहे. आता हे मिक्सरला बारीक करून घ्यायचे. असं हे वाटण आपलं तयार झालेलं आहे. आता हे वाटून घ्यायचं आहे. कांदा, खोबरं, अद्रक, लसूण आणि कोथिंबीरच्या काड्या. हे पहा, असं आपलं हे काळं वाटण तयार आहे. आता याला आपण फोडणी द्यायची आहे काळ्या वाटणाला. आता ही चण्याची डाळ वाटून घ्यायची आहे. हे असं आपलं वाटण आहे तयार आहे डाळीचं. आता याच्यामध्ये थोडीशी मिरची पावडर, मीठ, हळद, जिरी टाकायची, मीठ, थोडीशी जिरी आणि थोडी हळद, मिरची पावडर थोडीशी. आणि हे डाळीचं वाटलेलं मिश्रण आहे ना, ते सगळं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. ते कढई तापायला ठेवली आहे आणि त्यामध्ये तेल घालायचं आहे कढईमध्ये आणि याचे छोटे छोटे वडे करून घ्यायचे आता या डाळीचे.
आता मी वडे करून घेते लहान लहान आकाराचे. तुम्हाला पाहिजे तर थोडेसे मोठे पण करू शकता, पण हे लहानच चांगले वाटतात कारण भाजी बनवायची आहे याच्यामध्ये. सर्व वडे हे तेलात सोडून झालेले आहेत, तर ते चांगले ब्राऊन कलरवरती ना तळून घ्यायचे खरपूस असे. ते पलटी करायचे, एक एक करून पलटी करायचं आणि व्यवस्थित भाजून घ्यायचं, जेणेकरून आतमध्ये कच्चं नाही राहिलं पाहिजे. तर वडे चांगले तळले गेलेले आहेत आता, कलर पण छान आलेला आहे. वडे मी ना प्लेटमध्ये काढून घेत आहे. तर आता चांगले तळून झालेले आहेत ना, तर प्लेटमध्ये काढून घेते. चांगलं तेल निथळून द्यायचे त्याचं. ते कढईत मी एक चमचा तेल घेतलेला आहे आणि त्यामध्ये आता आपल्याला फोडणी द्यायची आहे, तर त्यासाठी कढीपत्ता टाकला आहे मी, अर्धा चमचा जिरी टाकली, अर्धा चमचा जिरी, अर्धा चमचा मोहरी, गरम मसाला अर्धा चमचा, एक चमचा मिरची पावडर, एक चमचा कांदा मसाला, हळद अर्धा चमचा. तर हे सगळं तेलात व्यवस्थित मसाले परतून घ्यायचे, जेणेकरून मसाले तेलात थोडे परतले ना तर कलर छान येतो भाजीला. तर मसाले बघा तेलात चांगले परतलेले आहे, तर किती कलर बघा छान आला आहे. त्याच्यामध्ये आता हे वाटण आपण घ्यायचं आहे टाकून आणि चांगलं मिक्स करायचं सर्व वाटण आणि ते मसाला, आणि चांगला मसाला परतून घ्यायचा. मसाला बघा चांगला परतलेला आहे, एकदम छान कलर आलेला आहे. आणि तो मसाला असा परतला गेला ना चांगला तर त्याच्यातलं तेल थोडंसं बाहेर येतं, म्हणजे तेल सोडतो मसाला, तेव्हा आपण समजायचं मसाला छान परतलेला आहे. तर मी आता थोडं थोडं पाणी घेते, पाणी घालून घ्यायचं आहे त्या वाटणामध्ये, मसाल्यामध्ये व जे वाटण जे परतलेलं आहे ते. तर कलर बघा किती मस्त आलेला आहे.
त्याला चांगलं उकळी येऊ द्यायची आहे. थोडं 5 मिनटं उकळू द्यायचे. चांगलं उकळलं ना तर चवीला भाजी छान होते. थोडंसं मी परत पाणी घेतलं आहे ओतून याच्यामध्ये. हे मिश्रण आहे ना सर्व चमच्याने ढवळत राहायचं आहे, म्हणजे ते मसाल्याची गुठळी पण होत नाही आणि खाली लागणार नाही. 1 चमचा मीठ घालायचं आणि परत चांगलं ढवळून घ्यायचं चमच्याने, म्हणजे ते मीठ सर्वत्र पसरलं जातं भाजीमध्ये. त्या कढईवर ना थोडं वेळ झाकण ठेवायचं, म्हणजे पटकन भाजीला उकळी येते. तर बघा भाजी उकळली आहे चांगली. आता हे साईडला सर्व जे मसाल्याचं आवरण आलेलं आहे ना ते परत एकत्र करून घ्यायचं चमच्याने आणि चांगलं उकळू द्यायचे. उकळलं ना चांगलं तर भाजीला चव छान येते. आणि या उकळी आल्याच्या नंतर मग हे करायचे, वडे सोडून घ्यायचे याच्यामध्ये. तर तुम्ही 2 तुकडे करून पण सोडू शकता किंवा अख्खे पण वडे सोडू शकता. असे 2 तुकडे करू शकता तुम्ही किंवा एक पूर्ण पण ठेवू शकता वडे ते. म्हणून मी छोटे छोटे आकाराचेच वडे बनवलेले आहेत. तर बघा छान कलर आलेला आहे आणि झाकण ठेवून परत थोडा वेळ जरा शिजू द्यायचे. आणि कलर बघा किती छान आला आहे भाजीला. हे सर्व मसाले मी घरीच बनवलेले आहेत. कांदा मसाला, मिरची पावडर, गरम मसाले, सर्व मसाले घरी बनवलेले आहेत. हळद पण घरीच बनवलेली आहे. तर मी आता सर्विंग बाउलमध्ये भाजी काढून घेत आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ.